हे गाइस, ताज़ा खबरों के लिए लाल बटन दबाकर सब्सक्राइब करें और तुरंत खबर पाने के लिए घंटी के बटन को दबाएं।
भाजप, shivsena, RPI Athawale गट, रासप, शिवसंग्राम, रयत क्रांती सेना या महायुतीच्या उमेदवार श्रीमती रक्षा खडसे यांचा प्रचार मलकापूर तालुक्यातील भाडगणी या गावात झाला. अंत्योदय हे भारतीय जनता पक्षाचे ध्येय आहे. विकासाच्या झऱ्यांचा पाझर समाजाच्या तळागाळातील घटकांपर्यंत नेणे हे अंत्योदयचे मूळ तत्व आहे आणि आपण आपल्या अंतापर्यंत या मूळ तत्वाशी ही नाळ तोडायची नाही. हीच खासदार म्हणून आणि एक व्यक्ती म्हणून माझी बांधिलकी आहे. पंतप्रधान नरेंद्रजी modi यांच्या कर्तव्यपथातील स्वच्छता अभियान, दिव्यांग प्रज्ञाचक्षू कल्याण, डिजिटल india, प्रधानमंत्री आवास योजना, उज्ज्वल गॅस योजना, सुरक्षा विमा योजना, मुद्रा योजना, अटल पेन्शन योजना, प्रधानमंत्री जनधन योजना अशा सगळ्याच ध्येयांना दृश्य आकार देण्यासाठी खासदार म्हणून मी माझे योगदान दिलेले आहे. म्हणूनच मी चौकीदार आहे, असे प्रतिपादन रक्षा खडसे यांनी यावेळी केले. या प्रसंगी उपस्थित विदर्भ वैधानिक विकास महामंडळ अध्यक्ष चैनसुख संचेती, मलकापूर अर्बन बँकेचे अध्यक्ष राहुल संचेती, रावेर लोकसभा संयोजन समिती सहसंयोजक माधवराव गोवंडे, रावेर लोकसभा संयोजन दौरा सहप्रमुख मोहन शर्मा, तालुकाध्यक्ष दादाराव तायडे, shivsena शहराध्यक्ष विजय नवले, शहराध्यक्ष राम झांबरे, पंचायत समिती सभापती संगीता तायडे, जिल्हा परिषद सदस्य केदार एकडे, पंचायत समिती सदस्य संजय काजळे, मलकापूर कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती साहेबराव पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य विलास काका पाटील, बोदवड कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती निवृत्ती पाटील, रामभाऊ शर्मा, राजू खरारे, मुक्ताईनगर नगरसेवक ललित महाजन, महायुतीचे सन्माननीय पदाधिकारी उपस्थित होते. jalgaon हून धर्मेंद्र सोबत नीता, india aaptak news Marathi.
वक्त बदला, सोच बदली, लेकिन वक्त के साथ एक चीज नहीं बदली, वो है एक अटूट विश्वास खूबसूरती का, एक अनमोल रिश्ता खूबसूरती का।
रतनलाल सी बाफना ज्वेलर्स, जहां विश्वास ही परंपरा है।
हे गाइस, ताज़ा खबरों के लिए लाल बटन दबाकर सब्सक्राइब करें और तुरंत खबर पाने के लिए घंटी के बटन को दबाएं।